नमस्कार, मी प्रतिज्ञा महेश उत्तुरे, नगरसेविका, शिवसेना, kolhapur महानगरपालिका. माननीय आमदार राजेश क्षीरसागर यांनी त्यांच्या कार्याच्या कालावधीमध्ये केलेले कष्टाचे चीज आणि kolhapurला न्याय देण्याचं काम आमचे पक्षाचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी केलेलं आहे. आणि माननीय आमदार राजेश क्षीरसागर त्यांची राज्य नियोजन आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे उत्तुरे परिवार व माझ्या भागातील सर्व तरुण मंडळे, नागरिक, शिवसेनेच्या वतीने मी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार, मी महेश उत्तम उत्तुरे, एक सामाजिक कार्यकर्ता व एक सामान्य शिवसैनिक. आमदार राजेश क्षीरसागर साहेबांनी विद्यार्थी दशेपासून म्हणजे 1986पासून शिवसेना kolhapurात सुरुवात झाली, त्यापासून आमदार राजेश क्षीरसागर कार्यरत आहेत. त्या पद्धतीनं 2009च्या आधी ते शहर प्रमुख होते. 2009च्या आमदारकी त्यांनी शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून आले. 2014च्या त्यांनी केलेल्या 2009 ते 14च्या कालावधीमध्ये म्हणजे आरोग्याचा प्रश्न असू दे, समाजाच्या LBDचा प्रश्न असू दे, व्यापाऱ्यांचा प्रश्न असू दे, टोलचा प्रश्न असू दे, या संदर्भात कायम अहोरात्र आंदोलन करून समस्या शहराचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं आणि 2014च्या इलेक्शनमध्ये साहेबांना भरघोस मतानं विजय प्राप्त झाला. त्याबरोबर त्यांचं निवडून आल्यापासून दुसऱ्या दिवसापासून सातत्यानं काम चालूच आहे. सातत्यानं अशा पद्धतीनं कामाची दखल घेऊन आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी राज्य नियोजन मंडळाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड केलेली आहे आणि तो दर्जा म्हणजे एक कॅबिनेट मंत्र्याच्या दर्जाचा प्रमाण तो दर्जा आहे. साहेबांची ह्या निवड झाल्याबद्दल त्यांना त्यांच्या केलेल्या कामाची पोचपावती पूर्ण मिळाली व kolhapurची जनता त्याबद्दल पक्षप्रमुखांच्या व शिवसेनाच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल आनंद व्यक्त करतो की अशा एक सामान्य कार्यकर्त्याला केलेल्या कष्टाची त्यांची चीज झाली हे पद देऊन, त्याबद्दल मी आमदार राजेश क्षीरसागर साहेबांचे राजारामपुरीच्या सर्व नागरिक व तरुण मंडळी, शिवसैनिक, पद सर्व पदाधिकारी यांच्या वतीने व उत्तुरे परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक अभिनंदन करतो.